नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या एकोणतीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, भर लग्नातून आशू गायब झालेला असतो आणि बरोबर त्याच वेळेला शिवा सुद्धा गायब झालेली असते. कारण कीर्ती शिवाला फोन करते पण शिवाचा फोन लागत नाही. तेव्हा कीर्ती बोलते, दोघेही एका टायमिंगला गायब झालेत, याचा अर्थ काय की शिवाने आशूला किडनॅप केलंय. हे सगळं ऐकून तर सीताई भडकते आणि बोलते, कीर्ती आत्ताच्या आत्ता पोलिसात कंप्लेंट कर, आपण पोलिसांना घेऊ आणि शिवाच्या घरी जाऊ. हा माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला शंभर टक्के खात्री आहे तिच्या घरी गेल्यावर आपल्याला आशू नक्कीच सापडेल. आणि सुजाता, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी तुला वचन देते, माझ्या आशूचं लग्न होणार तर तुझ्या नेहाशीच. इकडे आता वस्तीत पाना गँगला सुद्धा काल रात्रीपासून शिवा सापडलेली नसते ना शिवाचा नंबर लागत असतो, त्यामुळे ते शिवाच्या घरी येतात आणि बोलतात, काकू, बाई आजी, अहो आपली शिवा कुठे गेली आहे ना कोणास ठाऊक, तिचा नंबर सुद्धा लागत नाहीये. तिकडे आपल्या आशूचं थोड्या वेळाने लग्न लागणारच असेल आणि इकडे आपली शिवा गायब आहे, नक्की काय सुरू आहे आम्हाला तर काहीच कळत नाहीये. आणि हे ऐकून तर बाई आजी आणि वंदी दोघींनाही चांगलंच टेन्शन येतं. आणि ही दिव्या सुद्धा तिथेच असते, पण ती काहीच सांगायला तयार नसते, मुद्दाम ती सांगत नाही. वंदी आता दिव्याला विचारते, दिव्या तुला शिवा माहितीये का कुठे आहे? नाही म्हणजे काल रात्रीपासून तू तिला बघितलंयस का, ती तुला भेटलीये का, ती तुमच्या खोलीत आलीये का? पण दिव्या मात्र खोटं सांगते. ती बोलते, आई काल रात्रीपासून मी शिवाला भेटलेले नाहीये, माझी आणि तिची गाठ नाही पडलेली. आणि हे सगळं ऐकल्यावर वंदीला चांगलंच टेन्शन येतं. ती विचार करते, अरे बापरे आता काय करायचं. आणि तेवढ्यातच तिथे सीताई आणि कीर्ती येतात पोलिसांना घेऊन. सीताई बोलते, वंदनाताई आता तुम्हाला काही एक करायची गरजच नाहीये, आता जे काही करतील ना ते पोलीसच करतील. आणि हे सगळं ऐकून तर वंदी बाईआजी कोणाला काहीच कळायला मार्ग नसतो. वंदी बोलते, सीताताई अहो तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, मी सांगते ना, अहो तुमच्या शिवाने आमच्या आशूला भर लग्नातून गायब केलंय. अहो गायब काय, किडनॅप केलंय, किडनॅप. आणि इन्स्पेक्टर साहेब मला तर वाटतंय तुम्ही या दिव्यालाच पकडा, शेवटी ही शिवाचीच बहीण, ही सुद्धा तिच्या कटामध्ये सामील असणार आहे, हिला पकडून तुम्ही बिनधास्त घेऊन जा, ही बरोबर सांगेल की माझा आशू कुठे आहे. आणि आता मात्र या दिव्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात, तिची अशी काही पुंगी वाजलेली असते की बासच. तेव्हा त्या पोलीस तिला घेऊन जातील का, का कीर्ती तिला वाचवेल? पुढे सगळं काय घडणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye, thanks watching.